नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर छान अशा गुलाबाच्या फुलांपासून आज दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आज मस्त असं कडकडीत ऊन पडलेलं आहे आणि या झाडावरती आहे ना, या आंब्याचं झाड आहे आणि याच्यावरती छान असा पक्षी आहे ना ओरडत होता. तर आज भरपूर असा पाऊस पडला आमच्या इकडे आणि आहे ना आज चक्क असं कडकडीत ऊन पडलं. तर असं ऊन पडलं ना म्हणजे फ्रेश वाटतं. तर आमच्या इकडचा निसर्ग बघा, अगदी आकाश असं निळसर वगैरे दिसतंय आणि ढग वगैरे अजिबात काही दिसत नाहीयेत. तर दीड दीड दोन महिने आहे ना जवळजवळ पाऊसच चालू होता आणि भुरभूर असा पाऊस असायचा, भरपूर पाऊस पण यायचा, पहाळे यायच्या पावसाच्या. तर भरपूर पाऊस झाला आमच्या इथे. तर आता इथं आहे ना मी भरपूर असा भाजीपाला लावलेला आहे. तर तो म्हटलं तुमच्याशी शेअर करावा, कारण बऱ्यापैकी मोठा आलेला आणि फुलं पण आलेली काही काही झाडांना. तर हे जे दिसतंय ना तर ते आहे राजमा, घेवडा. तर आमच्या इकडे याला वाल म्हणतात. तर छान वाल आलेला आहे बघा माझा आणि अजिबात फवारणी नाही काय नाही. आणि हे जे पांढरं पांढरं दिसतंय ना त्याच्यावरती, तर ती मी राख टाकलेली आहे. तर बघा आता फुलं पण आलेली आहेत, आता काही दिवसांनी याला शेंगा पण लागतील. आणि राजमा आहे ना खूप छान, म्हणजे एवढी भाजी आवडते ना आम्हा सगळ्यांना घरामध्ये. तर इथं कांद्याची पातसुद्धा लावलेली आहे आणि पावसाळ्यात तुम्हाला माहीत आहे कांदे खराब होतात, मग जे जे छोटे छोटे चिंगळे असतात ना कांद्याच्या, तर त्याला कोंब आलेले, मग आता ते कोंब आल्यावर कांदा खराब होतो, नासतो का कांदा. तर मी आहे ना ते असे जमिनीमध्ये पुरून टाकलेले, मग ते असे फुटलेले बघा. तर आता आपल्याला कशालासुद्धा होतात, अगदी भाजी कांद्याची जरी केली तरी काही हरकत नाही, किंवा कधी मंचुरियन वगैरे केली ना तर त्याच्यामध्ये त्याला कांद्याची पात लागतेच. आणि हे जे आहेत ना हे देठ, तर हे गावठी देठ आहेत, एवढे भारी लागतात का नाही ताईंनो, अगदी मीठ मिरची घालून सुद्धा एवढे छान लागतात, बिना पाण्याचे शिजवून करायचे, खूप छान लागतात. पितृपक्षामध्ये हे देठ आपल्याला लागतात, तर गावठी देठ खा तुम्ही एकदा तरी, खूप छान लागतात. तर झेंडूची वगैरे झाडे आहेत, इथं दोडका लावलेला आहे, छोटासा आहे तर आत्ताच उगवलेला आहे. आणि हा जो वेल आहे तो गोसावळ्याचा आहे, तर आमच्याकडे गोसावळं म्हणतात, कुणी गिलकं म्हणतात याला. तर मी याच्यावरती आहे ना आपली चुलीची राख टाकलेली आहे, काही कीड वगैरे होऊ नये म्हणून आहे ना राख टाकलेली आहे. आणि हे बघा हे जे दिसतंय ना हे जे झाड आहे ते दोडक्याचं आहे. तर छान असा दोडका आलेला आहे बघा आणि त्याला फुलं पण लागलेली आहेत, म्हणजे त्याला काही दिवसांनी, आता थोड्याच दिवसांनी त्याला दोडके पण लागतील, कारण विलायती दोडका आहे ना, त्याच्यामुळं लवकर फळ लागतं त्याला. तर आता हे जे गिलके आहेत त्याला काय अजून फळं वगैरे लागली नाहीत. तर मी असा मांडव केलेला आहे आणि आज चक्क सूर्यदेवताने आपल्याला दर्शन दिलेलं आहे. बघा, खूप दिवसातून सूर्यदेव दिसलेले आहेत आपल्याला. तर एवढे दिवस आपले सूर्यदेव नाराज होते आपल्यावरती. बघा कुठं दडून बसायचे ते काही कळतच नव्हते. तर नारळाच्या पाठीमागं आज चक्क त्यांनी आपल्याला दर्शन दिलेलं आहे आणि आकाश असं मस्त छान असं निळसर झालेलं आहे. आणि आता इथं भेंडीची पण थोडीफार झाडं होती, तर काही भेंड्या लागलेल्या बघा. आणि जास्त काही भेंड्या आल्याच नाहीत ह्यावेळेस, कारण ह्या ज्या भेंड्या आहेत ना त्या मी उन्हाळ्यामध्ये लावलेल्या, त्यावेळेस त्या कुठे आत्ताशी त्यांना भेंड्या वगैरे लागलेल्या आहेत. तर इथं मखमली वगैरे आहे, छान अशी झाडं आहेत. तर त्याच्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी झाली माझी. मेथीची भाजी केली कार्तिकसाठी. तर पहा आता कार्तिकचा चाललाय नाश्ता.
सगळ्यांनी जेवायला या.
तर आता कार्तिकला आहे ना स्कूलला जायचं आहे, तर त्याचा चाललाय नाश्ता. तर त्याला आहे ना मी चपाती आणि मेथीची भाजी दिली आहे खायला. तर त्याला ते पराठा बनवला मी, लच्छा पराठा वगैरे, पण त्याला तो काही त्यानं खाल्ला नाही आहे बघा. तर चला आता कार्तिकचं आवरून देते आणि मग तुमच्याशी बोलते. इथं छान अशी मी मस्त गावठी गवार बनवलेली आहे, थोडेफार शेंगदाणे टाकून, मला खूप आवडते. आणि मस्त गरमागरम बाजरीची भाकरी. आणि ही पहा गावठी गवार खूप छान इतकी भारी झालेली ना, अगदी तिखट मिठात केलेली आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं, बाकी काही नाही टाकलं आणि थोडेफार शेंगदाणे टाकले. तर असे शेंगदाणे भाजीमध्ये टाकले ना तर छान लागतात. तर मस्त असं माझ्यासाठी ताट बनवलं आणि आता सगळ्यांनी या जेवायला. तर बारा साडेबारा वाजलेले, तर माझं हे दुपारचं जेवण. तर आता त्याच्यानंतर मला माझी काही सगळी कामं आवरलेली आणि मस्त असं मी ताट बनवलं. नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर चला, तर मी छान अशी तयार झालेली आहे आणि आज मी निघाली आहे स्वामींच्या मंदिरात. तर गुरुपौर्णिमा आहे आज आणि आज वार आहे गुरुवार आणि दिवस पण खूप छान आहे आणि त्यात आज गुरुपौर्णिमा आहे. तर आज स्वामींच्या मंदिरात निघालेली आहे. तर चला तुम्हाला हे दाखवते आमचं स्वामींचं मंदिर. तर माझं सगळं कामं वगैरे आवरलेली आहेत, कपडे वगैरे झालेली आहेत बघा. तर तुम्हाला दाखवते म्हणजे हे पहा, हे हे पहा कपडे वगैरे सगळे. आणि बा बाकीची आहेत मी वरती टेरेसवर घातलीत सुकत, कारण टेरेसवर घातली ना की कपडे पटकन सुकतात. आणि आज म्हटलं स्वामींना जावं. तर कार्तिक पण शाळेत गेला, मिस्टर पण गेले कामावरती. तर आता माझं आवरलं आहे, भांडी वगैरे राहिलेत, पण म्हटलं भांडी व तिकडून आल्यानंतर आपण धुवूया. तर चला. केंद्राच्या बाहेर आहे ना भरपूर असे मोठे मोठे बोर्ड लावलेले, तर सर्वांना समजावं म्हणून की गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आहे म्हणून. तर खूप मोठा कार्यक्रम असतो आमच्या इथं. तर भरपूर असे भाविक सेवेकरी आलेले गुरुपौर्णिमेसाठी. तर केंद्र तसं भरपूर मोठं आहे आणि गावामध्ये एकच केंद्र असल्यामुळे आहे ना भरपूर अशी गर्दी झालेली या केंद्रामध्ये. तर आम्हीही तिकडेच निघालेलो. तर स्वामींना आले, स्वामींना मी दक्षिणा दिली. तर चला, आणि छान असं स्वामींना मुजरा केला. तर असं काही आहे आमचं स्वामींचं मंदिर आणि तुम्ही पण दर्शन घ्या. तर इथं प्रसादाचं वाटप चाललेलं. तर छान मस्त खिचडी, केळ आणि चिक्कीचं पाकिट होतं, राजगिरा चिक्की होती. तर खूप छान असा प्रसाद होता. तर प्रसाद मी बसून आम्ही खाल्ला आणि मग त्याच्यानंतर अन्नप्रसादाचा कार्यक्रम होता. पालखी निघालेली. तर सगळं आवरून मग पालखीला गेलो आम्ही आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळचा आपला जो काही अन्नप्रसादाचा कार्यक्रम असतो तो छान असा पार पडला. तर इथं स्वामींना अभिषेक करायचा घालायचा होता. तर स्वामींचा अभिषेक करताना इथं आहे ना पाण्याने अभिषेक केला. तर स सगळ्यांना अभिषेक घालायचा होता, त्याच्यामुळं इथं पाणी वगैरे ठेवलेलं. आणि तर तीन वेळा पा पाणी घालायचं स्वामींच्या मूर्तीवरती आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं. तर आता तिथं पानं वगैरे व्हायची असतात, फुलं वगैरे व्हायची असतात, पण आता काही एवढं काय तिथं नव्हतं. आता सेवेकरी भरपूर असल्यामुळे काही राहिलं नव्हतं. तर छान असा अन्नप्रसाद झाला बघा, मस्त डाळ भात बुंदी आणि जो काही स्वामींचा प्रसाद असतो केळी, त्याच्यानंतर खोबरं किंवा आपला पेढा वगैरे जे काही कोणी भाविकांनी जे आणलेलं असतं ते प्रत्येकाच्या ताटामध्ये दिलं जातं. आणि बटाटा चना बटाट्याची भाजी होती. तर असा छान असा कार्यक्रम पार.